इचलकरंजी महानगरपालिकेची आढावा बैठक संपन्न, भविष्यकालीन विकास योजनांवर भर. इचलकरंजी, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी महानगरपालिकेत आज विविध विषयांशी संबंधित आढावा बैठक पार पडली. या बैठकीत महानगरपालिकेने पुढील वीस ते पंचवीस वर्षांचा विचार करून विकास योजना आखाव्यात आणि नागरिकांचं हित जोपासताना शाश्वत विकासाला प्राधान्य देऊन दर्जेदार कामे करावीत, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. बैठकीत वस्तू सेवा कर जीएसटी प्रतिपूर्ती अनुदानाच्या वितरणाचा मुद्दा उपस्थित झाला. इचलकरंजीसह राज्यातील अन्य महानगरपालिकांना हे अनुदान मिळावे यासाठी लवकरच कॅबिनेट बैठकीत निर्णय घेतला जाणार असल्याचे सांगण्यात आले. पंचगंगा घाटाच्या सुशोभीकरणाच्या कामाला गती देण्यासाठी चांगल्या कॉन्ट्रॅक्टरची नियुक्ती करावी, असे निर्देश देण्यात आले. शक्य असल्यास घाटाचे बांधकाम आरसीसी पद्धतीने करावे, जेणेकरून नदीकाठावरील दगड मोकळे होणार नाहीत, अशी सूचनाही करण्यात आली. तसेच इचलकरंजी प्रवेशद्वाराच्या उभारणीचं डिझाईन तयार करताना वाहनांच्या उंचीचा विचार करावा, असे सांगण्यात आले. याशिवाय भाजी मार्केट आणि नवीन इमारतींचे बांधकाम आराखडे तयार करताना व्यापारी आणि स्थानिक नागरिकांच्या गरजा लक्षात घ्याव्यात, असेही स्पष्ट करण्यात आले. नागरिकांना पिण्याचे पाणी आणि शेत शेतीसाठी पुरेसे पाणी उपलब्ध व्हावे यासाठी आवश्यक उपाययोजना तातडीने राबविण्याचे निर्देश देण्यात आले. यासोबतच आरोग्य, शिक्षण, अंतर्गत रस्ते, वीज पुरवठा आणि सांडपाणी व्यवस्थापन या क्षेत्रात महानगरपालिकेने विशेष लक्ष द्यावं, असेही अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. या बैठकीतून इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याच्या दिशेने पावलं टाकण्यात आली असून येत्या या येत्या काळात या सूचनांची अंमलबजावणी कशी होते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.